तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे काम सुरू होणार असल्याने बारा गावातील सुमारे पंधरा हजार चारशे हेक्टर जमिनींना बंदिस्त नलिकेद्वारे शेतीला लवकरच कायमस्वरूपी पाणी मिळणार आहे. यामुळे सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपून तालुका शंभर टक्के दुष्काळमुक्त होणार आहे, असे प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला या योजनेच्या कामाचे भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, दीपक साळुंखे पाटील, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर ह. तू. धुमाळ, भीमा कालवा अधीक्षक अभियंता धीरज साळी यांच्या मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
अ, स्वर्गीय ब- अ, बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचा आज शुभारंभ झाला आहे, तर अ, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही एक सर्वसामान्य शेतकरी आहात, त्यामुळे तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे काय नेमकं काय भावना तुमच्या?
आज ज्या बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचं उद्घाटन झालं आहे, हे अ, आमच्या कटफळ गावासाठी किंवा तालुक्यातल्या बारा तेरा गावांसाठी हे असा क्षण आहे की आयुष्यातला पहिला क्षण असेल असा.
हां. हां. हम्म.
जवळजवळ चाळीस वर्ष झाले या बारा तेरा गावांना पाणी नव्हतं.
हम्म.
त्या बारा तेरा गावाचा एक नंबरमध्ये प्रश्न मिटणार आहे. आणि अ, या योजनेला आज पहिल्याच दिवशी अ, अ, बाळासाहेब उपसा सिंचन योजनेचं उद्घाटनाचं प- पायपा खोलण्याचं काम चालू केले आज.
हम्म.
आणि इथून
कि कि- किती वर्षाचा हा संघर्ष? तुम्ही पाण्यासाठी किती वर्ष संघर्ष करत होता तुम्ही?
आम्ही जवळजवळ तीस चाळीस वर्ष पाण्यासाठी संघर्ष चालू होता आमचा.
बर.
त्यातल्या त्या पाण्यासाठी आज आमचं शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली आता ह्या पाईपलाईनच्या कामाचं भूमिपूजन आज झालं.
हम्म. हम्म. बर.
आणि विखे पाटलांनी एक शब्द दिला आणि गोरेभाऊने, गोरेभाऊ म्हणले मी मंत्री नाही, मी मला भाऊ म्हणा.
हम्म. हम्म.
भाऊ या शब्दानं मग आम्हाला भाऊ बोलून आम तुमच्या सांगोला तालुक्यासाठी कुठलाही काय कसलाही प्रश्न असू द्या, त्यासाठी मला मी तुमच्या सदैव प्रयत्न करणार. विखे पाटलांनी सांगितलं तीन वर्षात तुमची ही योजना ही पूर्ण अ, पाणी काढण्याचं काम करणार आहे म्हणून सांगितलं.
म्हणजे कायमस्वरूपी तुमचा दुष्काळ मिटणार आता.
दुष्काळ मिटवणार म्हणून सांगितलं पूर्ण तीन वर्षात पूर्ण अ, कायापालट करून देतो म्हणलं.
बर. आता आता हे जे तुमचं गाव आहे, कटफळ हे गाव आहे, तर एक कटफळ गावाला त्या योजनेचा काय फायदा होईल होणार आहे?
हो. आमच्या कटफळ गावाला ही अ, कासाळगंगा ओढा ही कटफळमधूनच उगम झालेला आहे.
हम्म. बर.
ह्या उगमावर जवळजवळ माथ्यावर आमच्या तिथं चार तलाव बापूंनी, शहाजी बापूंनी चार तलाव दुरुस्त करून जवळजवळ वीस ते पंचवीस कोटीची कामं केलेली आहेत आणि ती साठवण तलाव म्हणून कामं झालेली आहेत.
हम्म. बर. बर.
ह्या साठवण तलावात पाणी आणून सोडणार आहे ती आणि प्रत्येकाच्या बांधाला पाईपलाईन जाणार आहे.
बर. बर.
ही ही एक अ, कटफळ गावासाठी एक म्हणजे ऐतिहासिक ऐतिहासिक असं शहाजी बापू पाटील यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज तागायत पतूर एक नंबरचं कामही झालेलं आहे.
बर. बर. हम्म.
आणि जे साठवण तलाव झाले त्या माणसानं जे साठवण तलाव चार केलेत, ते जर ता चार तलाव भरलं तरी कासाळगंगा ओढ्याची धार कधीही आटणार नाही.
बर. बर.
पाणी पहिलं बाहेरून आणायला लागत होतं आणि आम्हाला पाणी राजेवाडी पावसाच्या पाण्यावर राजेवाडी होती.
हां.
त्यात आता ही पाणी झाल्यानंतर आम्हाला कटफळला ह्या पाण्या झाल्यापासून आता पाणी तर चालू झालं तर आमच्या आयुष्यात सुद्धा कधी स्वप्नात नसणारं एक कटफळगाव असं होणार आहे.
बर. बर. हम्म. बर.
हां, आणि जे आता साठवण तलावात पाणी सोडणार आहे त्यापासून तर आम्हाला म्हणजे पाण्याचा एक नंबर फायदा होणार आहे.
हम्म. पाण्याचा फायदा होणार.
हो, एक नंबर फायदा होणार.
मग आता खासदारने पण शब्द दिला होता, तो आता पूर्ण केलाय. माजी खासदार.
खासदार साहेब, माझे खासदार निंबाळकर साहेबांना आज वचन पूर्ण त्यांचे आज पूर्ण शब्द दिलेलं पूर्ण काम झाले. आज पाईपलाईनचं काम चालू आहे त्यांचं.
बर.
आणि पाच वर्षात त्यांनी सांगितलं होतं पुढचं पाच वर्षे तुमचं पाण्यासाठी म्हणून या तालुक्याला कधीच हे देणार नाही म्हणले, पाण्यावर लढत कधी होणार नाही असे करून देतो म्हणले.
त्यांना हम्म. हम्म. बर.
ते त्यांनी शब्द पाळला आणि त्याचं आज पूर्ण केलं काम त्यांनी.
बर बर. आता म्हणजे काय माहिती त्यांचे आभार कसे मानणार आहे तुम्ही?
त्यांचा आभार म्हणजे आम्ही किती मानावं आम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढा आभार त्यांचं मोठं त्यांनी एवढं मोठं काम
बर, म्हणजे म्हणजे येणाऱ्या पिढीला कल्याणच केलंय.
शंभर टक्के आयुष्यात कधीही ना पाण्याचा प्रश्न मिटवून मिटणार नाही, ते मिटवलेला आहे त्यांनी.
बर.
आणि अजून इथून पुढे त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्यासाठी काय निम्याला छाक मारा, आम्ही ते तयार आहे. त्यांनी असं वचन घेतलं आहे की ह्या तालुक्यात त्यांनी आज सत आज सत्कार सुद्धा घेतला नाही त्यांनी आज.
बर.
का तर अजून ते त्यांनी ते ह्याचं पाणी निरा निरा देवधरचं पाणी आणल्याशिवाय मी तालुक्याला तालुक्यात सत्कार सुद्धा घेणार नाही असं त्यांनी सांगितलं.
कशामुळे सत्कार घेतला नसावा? नीरा देवधर. बर. ते पण ते पण ते पण शब्द पूर्ण करीत असं वाटतंय.
पूर्ण करणार ते सांगितलंय त्यांनी, जर मी ह्या तालुक्यात परत येणार नाही म्हणून सत्कार करायला यायला आणल्याशिवाय, हां असं त्यांनी सांगितलं.
बर, पाणी आणल्याशिवाय. बर बर. आता आता तुम्ही बरेच वर्ष, आता तुम्ही जन्मल्यापासून दुष्काळात दुष्काळ पाहताय.
हो
आता तुमचे सुखा दिवस येणार आहेत.
हो,
मग आ- आ- येणारे पण आगामी पिढी पण त्यांना पण सुखावा असं मिळणार आहे, म्हणजे त्यांना हा दुष्काळ भागावा लागणार नाही. दुष्काळ नाव हा होतं
शंभर टक्के शंभर टक्के कुठं गुंठा राहणार नाही जमीन.
असं.
आमच्या इकडे इथे बेंदवस्ती अचकदानी या साईडला पूर्ण टोटली मळात राहणार.
हम्म.
आज पूर्ण पाईपलाईन जवळजवळ होत आले तिथं.
म्हणजे एका एखादं एखादा आपण असं म्हणावं जे दुष्काळ आम्ही पाहिला ते आगामी पिढ्यांनी पा पाहणार नाही असं तुमचं पाहायला मिळणार नाही, असं अशी तुमची भावना आहे.
आमच्या परत आमच्या लेकरा बाळांना कधी पाहायला मिळणार नाही, कधीच मिळणार नाही, असं अशी भावना. हा,
तुम्ही दुष्काळ पाहिलेला आहे, म्हणजे इतकं भयानक दुष्काळ होता तो आता कुठंसा असं नाहीच होणार आहे. आता योजना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचा आज शुभारंभ झाला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, जसं मी मला कळतंय असं आम्ही दुष्काळातच वावरलेलो आहे, पण यंदा राधाकृष्ण विखे पाटील आज बा बाळासाहेब उपसा सिंचन पद्धत ही अ, सिंचन योजना जी अ, शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वात जी आली आहे आणि खासदार निंबाळकर यांनी त्यांना साथ देऊन हे आज पाणी योजना जी अ, तेरा गावामध्ये जी आणलेली आहे, त्याच्यामुळं मला तरी वाटतंय की पूर्ण इथून पुढं आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा दुष्काळ नाहीसा होईल आणि इंच ना इंच पूर्ण जमीन पाण्याखाली ओलिताखाली येईल.
हम्म. बर. हम्म. सिंचन योजना. हम्म. हम्म. बर. बर. मग आता तुम्ही किती वर्ष झालं दुष्काळ पाहता? म्हणजे तुमच्या अगोदरचे आजी आजोबा असतील त्यांनी पाहिला असेल दुष्काळ सगळा एवढा मोठा.
अ, माझं वय अडतीस आहे.
हा.
मी अडतीस वर्षापासून बघतोय अशीच परिस्थिती आहे.
बर.
आणि खासदार साहेबांनी वचन दिलं होतं, जोपर्यंत मी पाणी आणत नाही तोपर्यंत मी सांगोल्याचा फेटा बांधणार नाही.
हम्म. हम्म. बर. तेही वचन पूर्ण करतील असं वाटतंय?
शंभर टक्के पूर्ण करतील.
बर. मग आम इथले आमदार आता माजी बापू शहाजी बापू पाटील आमदार आहेत, त्यांचे कसे आभार मानणार तुम्ही? कारण त्यांनी आता जे सांगितल्याप्रमाणे, जसे शब्द दिल्याप्रमाणे त्यांचे वचन त्यांनी पूर्ण केलेलं आहे. का का कामास सुरुवात झाली आहे त्याच्या.
शहाजीबापू पाटलांचे आभार मानायला आमच्याकडे शब्द नाहीत आता, कारण त्यांनी दिलेला प्रत्येक इलेक्शनला जो, जो आमदारकीला जे उभा राहिले होते त्या पिढीला दिलेला प्रत्येक ना प्रत्येक शब्द त्यांनी पाळलेला आहे.
हम्म.
त्यांनी सांगितलं होतं की बाबा मी तालुक्यातली प्रत्येक जागेला पाणी पोचवणार, त्यांनी प्रत्येक ठिकाणी पाणी पोचवणार काम चालू आहे.
बर. त्यामुळं आता
त्यामुळे मला वाटत नाही आता इथून पुढं काय पाणी नाही कोणाला गावाला मिळणार नाही असं होणार नाही, सर्वांना पाणी मिळणार
सर्वांना सगळे गावाला पाणी मिळणार. हे पण गाव तुमचं लाभार्थी ठरणार त्यात ठरलंय.
शंभर टक्के. पहिलं गावच आमचं आहे, कटफळ गाव आहे, पहिल्या यादीत आमचं नाव आहे.
पहि- पहिल्या यादी पहिल्या यादीत नंबर आहे का? बर बर बर.
आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रातलं पहिलं तालुका आहे जो पूर्ण दुष्काळमुक्त होणार आहे.
हम्म.
आणि हे सगळं बापून नंदनवनच केलंय.
बर
हां, याच्या मागं ते आम्हाला पाणी सुद्धा प्यायला नव्हतं.
बर.
तर आता हे बापून सगळी कामं पण जोरदार लावली, ती मार्गी पण चालू आहे आणि एकदम तलावाची पण कामं एकदम टकाटक केली ती एकदम.
किती वर्षाचा प्रश्न मिटला हे?
ही पण आयुष्याचाच मिटवलं आहे बापून आता हे करत.
नाही नाही, ह्याच्या अगोदर कधी कुठल्या आमदाराने हे मिटवलं होतं, केलं होतं का काम असं?
काय नाही, मी माती उचलून उचलून त्या तलावाला तलाव पाझरूनच जात होतं. तर बापूने एक नंबरच करून ठेवलं काम हे.
बर.
हा, एकदम म्हणजे ठेम सुद्धा ना पाझरायचं असे काम करून घेतले.
आता पुढच्या एक दहा पा दहा दहा पंधरा वीस व पिढ्या काय बोलायचं कामच नाही मग.
काय सवालच येत नाही तर.
बर
हा, मी नुसती माती उकरून उकरूनच गेले पाझरून ते सगळं.
बर.
एक थेंब सुद्धा पाण्याचा राहत नव्हता. आता पाणी तर एक थेंब सुद्धा खाली उतरायचं नाही केलं एकदम असं.
बर. आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिलेला शब्द पाळलाय का?
आम्ही पाळलाय तर मग काय बिगर पाळता आम्ही मुंबईवरनं वसईवरनं माणसं घेऊन गाड्या भरून आणलेले.
बर.
हा हा, एकदम
त्यांनी पाळा त्यांनी पाळला.
त्यांनी पाळलाय का?
जोरदार.
आमदारांनी पाळलाय का?
बापून पण पाळला ना, पाळला तेव्हा जी कामं चालू आहे ती कशी झाली. हा,
बर बर.
पाणी पाणी योजनेचं काम झालेलं आहे. पहिलंच गाव कटफळ लाभार्थी आहे तुमचं. काय तुमची भावना आहे, काय कसं वाटतंय, कसा आनंद व्यक्त करतात?
एकदम नंदनवन, एकदम जोरदार.
बर बर
बर.
आणि बापूच्या हस्ते सगळं झालं.
बर बर.
बापू जेव्हा अडीच वर्षात जेव्हा हे बदललं तेव्हा हे सगळं खेळ झाला पद्धतशीर. हे सगळ्या एवढ्या तालुक्याचाच, पूर्ण तालुक्याचाच केला, आमचाच नाही.
बर. बर.
हे बापूच्या हातनं सगळं झालं. हा, आजपर्यंत आहे एकदम.
कशा आभार कशा आभार मानणार आहे त्यांचे तुम्ही? बर, चांगलं झालं.
एक नंबरचं आणि बापूनच केला.
हां.
हां
ओके.
हां आणि एकदम जेवढं आभार मानायचं तेवढं कमीच आहे. एवढं असं बापून जीव लावून हे कामं केली आणि चालू पण आहे. आणि मेंढकोळ्यांना पण सांगितलं होतं आमच्या मारुती मंदिरमध्ये, हां, तुमच्या मेंढरांना काहीच कमी पडू देत नाही.
ओ बर.
हे जर त्याची मिटकी येऊन भांडत होते तर त्यांचा सुद्धा प्रश्न बापू म्हणला सोडवतो तुम्हाला.